Dolly आणि ग्रुपने दिला Gauri ला त्रास. तन्वी आणि माहीची पूर्ण स्टोरी जाणू शकेल का गौरी? Tu bhetashi navyane शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तर झालेल्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की तन्वी आणि माहीच्या लव्ह स्टोरीमध्ये आता Gauri ला खूपच इंटरेस्ट वाढलेला दिसत आहे आणि त्यात गौरी लायब्ररीमध्ये जाऊन ती डायरी वाचत आहे. तन्वीची डायरी आता Gauri च्या हाती लागलेली आहे आणि ती माहीबद्दल सगळं काही जाणायला खूपच जास्त इंटरेस्टेड दिसत आहे आणि आता या सगळ्याचा सुगावा लावण्याचा प्रयत्नात आहे रागिनी. तर दुसरीकडे बघायला मिळतंय की Dolly आणि तिची Gang पुन्हा एकदा Gauri ला त्रास देण्यासाठी लायब्ररीमध्ये पोहोचली आहे. गौरी खूप जास्त गुंतलेली असते तन्वी आणि माहीच्या स्टोरीमध्ये, जिथे कसं तन्वीचं रूप घेऊन पल्लवी नावाची मुलगी माहीच्या प्रेमात पडली होती. ही सगळी गोष्ट सुरूच असते की तेवढ्यात लायब्ररीमध्ये पोहोचते Dolly आणि ती Gauri च्या हातातील डायरी खेचून घेते. गौरी त्या सगळ्यांकडून ती डायरी मिळवण्याचा प्रयत्न करते, मात्र पूर्ण ग्रुप आणि त्यांची Gang Gauri ला त्रास देताना दिसत आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की गौरी सत्यापर्यंत पोहोचू शकेल का? Gauri ला कळेल का माहीची खरी ओळख? तन्वी आणि माहीची लव्ह स्टोरी पूर्ण होऊ देईल का गौरी? आणि शोची कहाणी काय वळण घेणार हे बघणं आता सगळंच खूप महत्त्वाचं असणार आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.